SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी. मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आंदोलनाला यश आले असून मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य करण्यात आले आहे. शासनाच्या वतीने तसा GRही काढण्यात आला. याबाबत आदित्य ठाकरे यांच्याशी पत्रकारांनी संवाद साधला असता यावेळी मराठा समाजाची एकता महत्त्वाची ठरली असल्याची प्रतिक्रिया आदित्य ठाकरे यांनी दिली.
मनोज जरांगे यांना यश मिळालेलं आहे. सरकारने त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य केलेल्या आहेत. मात्र आपण जर बघितलं असेल तर यावरून मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पुन्हा एकदा निर्माण होऊ शकतो. छगन भुजबळांनी देखील काही वक्तव्य केले.
मला वाटतं ह्याच्यात थोडं नीट तो पूर्ण अध्यादेश वाचूनच मी त्याच्यावर काही वक्तव्य करीन. महत्त्वाची गोष्ट हीच आहे की मराठा समाजाची एकी ही फार महत्त्वाची आणि ती आपल्याला दिसली. तसंच आपण पाहताय की ही जर ताकद एकत्र आली तर अजून काय काय होऊ शकतं. पण अध्यादेशावर थोडं वाचूनच आम्ही चर्चा करू त्याच्यावर.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.